नमस्कार मैत्रिणींनो, गोल गळ्यावर आपण सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. त्याच्यासाठी नेहमीप्रमाणे गोल गळा तयार करून पायपिंग करून घेतलेली आहे आणि पायपिंगच्या शेजारून लेस लावून घेतलेली आहे आणि त्या लेसच्याच बाजूला दीड दीड इंचावर मार्किंग करून दाखवल्याप्रमाणे हे असं गोलाकारात मार्किंग करून घेतलेलं आहे. दीड दीड इंचावर मार्किंग करून आता तिथे जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवर आपल्याला दुसरी एक लेस लावून घ्यायची आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे ही अशी लेस जोडून घ्यायची आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलचं नाव आहे VJ shivan class. आता इथे ही अशी लेस जोडून घेतल्यानंतर परत एकदा लेसच्या दुसऱ्या बाजूने सिलाई घ्यायची आहे. दोन्ही बाजूला इथे सिलाई घ्यायची आहे. आता इकडे रिटर्न परत एकदा सिलाई घ्यायची आहे. त्यानंतर मग आता दोरीची डिझाईन कशी करायची ते बघूया. आता मी इथे परत एकदा रिटर्न सिलाई मारून घेणार आहे साईडने. ही अशी इथे मी रिटर्न सिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी एक दोरी घ्यायची आहे आणि त्या दोरीची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. जे नॉट असतात रेडीमेड मिळतात ते घेतलेले आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असं ठेवायचं आहे आणि जिथे क्रॉस असेल तिथे सिलाई पॅक करायची आहे. सरळ इथे सेंटरमधून सिलाई घ्यायची आहे आणि जिथे क्रॉस आला तिथे मागची पट्टी उचलून कपडा मागे पुढे करून सिलाई तिथे पॅक करायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी डिझाईन करत जायची आहे. इथे सेंटरमधून सिलाई घ्यायची आहे आणि जिथे क्रॉस येईल तिथे कपडा मागे पुढे करून मग तिथे सिलाई पॅक करून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी दोरी जी आहे ती जोडत जायची आहे आणि इथे छानशी अशी डिझाईन तयार होते. ही डिझाईन कोणालाही शोभून दिसणार आहे. कुठल्याही वयाच्या स्त्रिया, महिला ही डिझाईन करू शकतात. त्यांना खूप छान दिसणार आहे, कारण गोल गळा असल्यामुळे डिझाईन खूप छान दिसणार आहे. सिंपल जरी वाटत असली तरी घातल्यावर ही डिझाईन खूप छान दिसते. आणि नंतर तुम्हाला अजून डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही जे तिथे क्रॉस आलेले असतात त्या क्रॉसवर तुम्ही मणी वगैरे लावू शकतात किंवा वेगळे बटनसुद्धा मिळतात. तर जो राऊंड तयार झालेला आहे तिथेसुद्धा तुम्ही बटन लावू शकतात. रेडीमेड बटन मिळतात डिझाईनचे, ते सुद्धा मध्ये अटॅच करू शकतात. अशा प्रकारे ही संपूर्ण गळ्याला दोरी जॉईन करायची आहे आणि ही अशी साधी सोपी सिंपल डिझाईन तयार झालेली आहे.
आता इथे मी संपूर्ण गळ्याला ही अशी दोरी जॉईन करून घेतलेली आहे आणि ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही, म्हणून प्लीज लाईक करत जा. आणि लाईक केल्यामुळे काय होतं की जर तुम्हाला माझ्या एखादा व्हिडिओ बघायचा असेल चॅनलवरचा तर लाईक असल्यामुळे तुम्हाला ते माझा व्हिडिओ लगेच सापडणार आहे. ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.